घराच्या पाठीमागेच ना हे एवढं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे आणि मला जेव्हा पण पुण्याला यायचं असतं ना, मी भरपूर सारा कढीपत्ता घरूनच घेऊन येत असते. आता ह्यावेळेस म्हटलं होतं की घरीच तेल पण बनवील, मग तेलामध्ये टाकायला पण कढीपत्ता उपयोगी येईल म्हणून भरपूर घेऊन यावा. पण घराच्या साईडला ना एक गिरण आहे, त्याच्यामुळे भरपूर सारा फुपाटा, व्हाईट व्हाईट कलरचा फुपाटा ह्या कढीपत्त्यावरती उडतो आणि त्याच्यामुळे रोग पण पडतो आणि कळत पण नाही की कोणता घ्यायचा कोणता नाही घ्यायचा. पण मग मी थोडाच कढीपत्ता तोडून घेतला आणि मी जेव्हा पुण्याला यायचं असतं ना तेव्हा मी आमच्या शेतातलं नाही तर शेजारच्यांच्या शेतातलं सुद्धा माळं डाळं घेऊन येत असते. मी त्यांच्या पण शेतात एक फेरफटका मारत असते की काय आलं आहे काय नाही बाबा. तर त्यांच्या इथं हा कारल्याचा वेल होता, त्याच्यावरती भरपूर सारे कारले लागलेले होते. त्याच्यातले 2-4 कारले मी तोडून आणले. म्हटलं चला एका भाजीचे तरी होऊन जातील. आणि शेजारचे म्हणजे कोणी नाही, आता माझे चुलत जावाचंच हे शेत आहे, ते काही बोलत नाहीत, तेही आमच्या इथून घेऊन जातात, आम्ही पण त्यांच्या इथून घेऊन जातो. मग हे वांगेचे पण लावलेले होते, त्या वांग्यांना भरपूर सारे फुलं आले होते, पण काही वांगे त्याला छोटे छोटे लागले होते, पण ते भाजीजोगे झाले नव्हते आणखीन. म्हणून मी शोधत होते की 4-5 तरी वांगे सापडतील. इकडं किती जरी भेटत असेल ना, पण गावाकडची चव ना खूपच वेगळी असते. त्याच्यावर काही फवारा नाही, काय नाही, खत नाही, ते असंच लावलेलं असतं फक्त घरापुरतं खाण्यासाठी. आणि मी सगळीकडे वांगे शोधत होते, पण काय मला एकसुद्धा वांगं भेटलंच नाही. जे होते ते खूप जास्त छोटे छोटे होते. आणि ह्या वांग्यामध्ये ना एकच मिरची होती, त्या मिरचीला एवढ्या सगळ्या मिरच्या आलेल्या होत्या ना, पण माझ्याकडे मिरच्या भरपूर होत्या म्हणून मी काही त्या तोडल्या नाही. म्हटलं असंच राहू द्या, सासूबाईला होतील खायला. आता हे बघा एवढ्या सगळ्या मिरच्या त्या मिरचीला आलेल्या होत्या. चला बाय बाय, भेटूया.